माणसाने माणसाशी माणसासम वागणे असं तर आपण म्हणतोच, पण आपल्या अवतीभोवती वावरणाऱ्या मुक्या जनावरांसोबत सुद्धा आपण तेवढ्याच मायेने वागायला पाहिजे, तेव्हाच आपलं मानवी जीवन हे सार्थकी होईल. नमस्कार, मी अश्विनी खवसे. maharashtra TV 24च्या महिला दिनविशेष या खास सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपल्या सोबत आहे सेव्ह स्पीचलेस फाउंडेशनच्या फाउंडर स्मिता मिरे मॅडम. चला तर भेटूया आणि त्यांच्याशी जाणून घेऊया त्यांच्या कार्याबद्दल. आणि या सिरीजमध्ये आपण कर्तृत्ववान महिलांची मुबलक वेळेत माफक माहिती जाणून घेणार आहोत. तर आज आपल्यासोबत आहे स्मिता मिरे मॅम, ज्या सेव्ह स्पीचलेस ऑर्गनायझेशनच्या फाउंडर आहेत. आज आपण सगळ्यात आधी तर त्यांना विचारूया की त्यांचं शालेय शिक्षण कुठनं झालं, त्या कुठनं बिलॉंग करतात. मॅडम.
माझं नाव स्मिता मिरे आहे. मी Nagpur चीच मूळची. सोमलवार शाळेतनं माझं शिक्षण झालेलं आहे आणि पुढे बॅचलर्स ऑफ सायन्स आणि मास्टर्स इन कम्प्युटर ॲप्लिकेशन्स असं माझं एज्युकेशन झालं. IT सेक्टरमधनं असल्यामुळे खूप ओपन अपॉर्च्युनिटीज होत्या भारतात, भारताच्या बाहेरही. सो परदेशात जाऊन ही नोकरी करून आलेली आहे आणि भरपूर प्रमाणामध्ये त्या सेक्टरमध्ये कामही केलेलं आहे.
मला उत्सुकता तर ही आहे की या विषयावर तुमच्या मनात विचार कसा आला आणि तुम्हाला प्रेरणास्त्रोत की आपल्याला हे काम करायचं आहे, नक्की हेच आपल्या लाईफचं पर्पज आहे का, दिशा कुठनं मिळाली?
ॲक्च्युली माझे वडील हे ॲक्च्युली फॉरेस्ट डिपार्टमेंट मध्ये काम करत होते. He was a officer. So माझा मॅक्झिमम वेळ हा प्राण्यांसोबतच गेला. त्यामुळे फॅमिली एक ॲनिमल लवर असल्यामुळे आमच्यामध्ये तो बाय डिफॉल्ट आलेला आहे. प्राणीप्रेम हे बाय डिफॉल्ट आलेलं आहे. सो माझ्या घरासमोर बरेच असे डॉग्स असायचे, त्यांना आम्ही खाऊ घालायचो लहानपणी. आई वडील खाऊ घालायचे, त्याच्यामुळे आम्हालाही तोच लळा लागला. आम्हाला आमच्यामध्येही तेच संस्कार आलेत की प्राण्यांना जपा. आणि आजपासून 20 वर्ष आधी ती काय वेळ होती किंवा त्यावेळेमध्ये काहीच इतके अवेअरनेस नव्हते. माझ्या घरासमोर काही श्वान असायचे, त्यातला एक श्वान जो 6 फूट भिंत उडी मारून घरात यायचा. एक वेळेला त्यांना कोणीतरी त्याला मारलं आणि त्याची कंबर मोडली आणि त्याच्यानंतर कमरेतनं मोडलेला तो असा घासत माझ्या घरापर्यंत आला आणि मी त्याची काहीच मदत करू शकली नाही. 8 दिवस मी त्याच्यासाठी खूप प्रयत्न केले. खूप आम्ही त्यावेळेत आम्हीही लहान होतो आणि खूप प्रयत्न केले, खूप मदत शोधली, पण कुठूनही काहीही मदत त्यांच्यासाठी आली नाही. आणि असे श्वान जेव्हा आपण रेस्क्यू करतो किंवा त्यांना आपल्या घरात ठेवायचं असतं, तेव्हा आजूबाजूच्या लोकांचाही खूप विरोध असतो की त्यांना मदत करू नका किंवा त्यांना घरात ठेवू नका. सो अशा वेळेमध्ये शेवटी तो 7व्या दिवशी तो मरण पावला आणि ती कुठेतरी मनात ती खंत निर्माण झाली आणि त्यांच्यासाठी काहीतरी करायचं किंवा त्यांच्यासाठी तरी निदान एक शेल्टर असायला हवं की जे या पद्धतीने ज्यांचे हाल होतात किंवा त्यांना या परिस्थितीमध्ये ते स्वतःच स्वतः करू शकत नाही, अशा श्वानांसाठी काहीतरी करायचं हा तेव्हा मनात एक निर्णय केला आणि आज हे शेल्टर आहे.
म्हणजे जवळपास किती वर्ष आधी ऑर्गनायझेशनची सुरुवात तुम्ही केली आणि यासाठी तुम्हाला गव्हर्नमेंट सपोर्ट म्हणता येईल किंवा कोणत्या पॉलिसीज वगैरे आहेत का, म्हणजे यावर तुम्ही अभ्यास केला असणार तर?
2013मध्ये मी ॲक्च्युली ही संस्था ओपन केली. माझं शेल्टर सुरू झालेलं आहे. 2007 पासून मी ॲक्टिव्हली ॲनिमल रेस्क्यूज करते आहे. 11मध्ये माझे मेजर रेस्क्यूज मी कॅटल्समध्ये केलेत आणि 13मध्ये मी हे शेल्टर स्टार्ट केलं. सो 2013 पासून आज 11 वर्ष जवळपास झालेले आहेत. आणि गव्हर्नमेंटमध्ये माझ्याकडनं बऱ्याच अप्लिकेशन्स गेल्या, कारण ही माझी जी जागा ॲट प्रेझेंट आहे ही शेल्टर रेंटच्या जागेवर आहे आणि रेंटवर आम्ही असं किती काळ एक्सटेंड करता येईल हे आम्हालाही माहिती नाही. पण 11 वर्ष आम्ही हे खूप चांगल्या तऱ्हेने चालवलं आणि आशा आहे की पुढेही व्यवस्थित चालत राहील. गव्हर्नमेंटमध्ये भरपूर अप्लिकेशन्स मी दिल्या होत्या, पण त्यांचं म्हणणं होतं की ॲनिमल शेल्टरसाठी ऑलरेडी एक लँड, पर्पज्ड लँड कोणाला तरी दिलेली आहे, त्याच्यामुळे परत ही जागा मिळणं शक्य नाही आहे. सो त्याच्यावर खूप डिपेंडेंट न राहता आम्ही आमचं शेल्टर सुरू केलं. चॅरिटी कमिशनरमध्ये आम्ही रजिस्टर्ड आहोत. एक प्रायव्हेट NGO मी रजिस्टर केली आणि आज भरपूर लोक या संस्थेला जोडलेले आहेत. जवळपास 250 कुत्रे या श्वानाश्रयात आहेत आणि कितीतरी जनावरांना इथनं मदत मिळते. कितीतरी लहान पिल्लं असतात ज्यांना लोक मारतात, त्यांच्यावर क्रूरता करतात, ज्यांचे <clears throat> हातपाय तोडतात, ज्यांच्या अंगावरनं गाडी नेली जाते, ऍसिड फेकलं जातं, छतावरनं फेकून दिलं जातं, गाडीला बांधून तुम्ही फरफटत ओढत नेतात, असे कितीतरी प्राणी क्रूरता त्यांच्यावर होत असते, ऍक्सिडेंट होत असतात, असे कितीतरी श्वान या जागेवर येतात. बरेचसे असे सर्जरीज असतात ज्यांना कॅन्सर झालेलं असतं, ते कॅन्सर इथे येऊन बरेच श्वानांचे बरे झालेले आहेत. हजारो डॉग्सवर नसबंदी इथे झालेली आहे. त्याच्यानंतर कितीतरी डॉग्स यांच्यावर ऑर्थोपेडिक सर्जरीज इथे प्रोव्हाइड केल्या गेलेल्या आहेत. रॉड्स त्यांच्यामध्ये प्रॉपर सक्सेसफुली प्लेस केले गेलेले आहेत. असे कितीतरी श्वानांना इथे मदत मिळालेली आहे आणि खूप यंगस्टर्स म्हणा किंवा भरपूर असे लोक आहेत ज्यांना खरोखर काहीतरी करायचंय पण त्यांची हिंमत इथपर्यंत होत नाही की शेल्टर ओपन करावं, असे कितीतरी लोक इथे जुळलेले आहेत.
आणि म्हणजे रस्त्यावर अपघात होतात किंवा काही होतात तर मग ते तुमच्याशी संपर्क कसे साधतात? तुमचं काही प्लॅटफॉर्म वगैरे?
हो, आमचं ॲक्च्युली एक फेसबुक आणि इंस्टाग्राम सध्या आमचे दोन प्लॅटफॉर्म आहेत. स्वतःच्या नंबरवर किंवा संस्थेचा नंबर आम्ही कधीही केलेला नाहीये, कारण इथे जे काम करणारे लोक आहेत हे सगळे वर्किंग प्रोफेशनल्स आहेत. प्रत्येकाला आपला वेळ काढून इथे स्वतःचा वेळ द्यायचा आहे. त्यामुळे जर 24 तास जर कंटिन्यू कॉल आले तर आम्ही ते उचलू शकणार नाही किंवा ती मदत त्यांच्यापर्यंत प्रॉपर पद्धतीने जाऊ शकणार नाही. म्हणून फेसबुक आणि इंस्टाग्रामचा एक पेज आम्ही तयार केलं ज्याचे एक्सेस भरपूर व्हॉलंटियर्सकडे असतं.
ज्यांना कंप्लेंट द्यायची असते त्यांनी तिथला एक छोटासा रेकॉर्ड करायचा असतो व्हिडिओ, तो त्याच्यावर ते पाठवतात. तिथनं त्याचा कॉन्टॅक्ट नंबर येतो, तिथनंच ॲड्रेस येतो. तो डॉग जर पॅरेलाइज्ड असेल किंवा त्याला खूप इंजुरी असेल तर आमचा नियर बाय व्हॉलेंटिअर त्यांना कनेक्ट करतात आणि अशा पद्धतीने त्यांना वेळेत मदत पोहोचवली जाते. काही असेही श्वान असतात ज्यांना आपण जागेवर ठीक करू शकतो, तर तिथल्या काही लोकांच्या मदतीने आम्ही त्यांना जागेवरच ठीक करतो. या व्यतिरिक्त बरेचसे ॲनिमल क्रुएल्टी केसेस सुद्धा आमच्यापर्यंत असेच येतात की बरेच लोक घाबरतात अशा केसेस रजिस्टर करायला, तर ते आम्हाला इंस्टाग्रामवर पाठवतात, त्यांची आयडेंटिटी हाईड करायला सांगतात आणि आम्हाला कुठल्या ना कुठल्या पद्धतीने त्या प्राण्यापर्यंत ती मदत पोहोचवता येते.
तर महिला दिनाचं औचित्य आहे आणि खास महिला म्हणून या क्षेत्रात येणं म्हणजे नक्की चॅलेंज, एक चॅलेंजच म्हणायला पाहिजे.
बरोबर आहे.
आणि घरचा सपोर्ट आहे म्हणूनच कदाचित तुम्ही इथवर आलात. लग्न आणि नोकरी व्यवसाय यात तुमचं काय मत?
<laughs> बरोबर आहे, घरचा सपोर्ट असेल तेव्हाच आपण काहीतरी करू शकतो. पण आजपासून 11 वर्ष आधी जी परिस्थिती होती, डेफिनेटली एक IT सेक्टरची मुलगी बेस्ट करिअर सोडून, हाय प्रोफाईल करिअर सोडून मी रस्त्यावरच्या श्वानांसाठी काम करायला बघते. सो कुठलेही पॅरेंट्स याला सपोर्ट करणार नाहीत, कारण तेव्हा मला त्यांचा खूप विरोध होता की हे सगळं आपल्यासाठी नाही आहे किंवा हे सगळं तुम्ही करू नका, एक चांगलं करिअर बनवा, एक चांगलं लाईफ जगा. पण प्रत्येकाचं लाईफचं एक काहीतरी पर्पज असतं, त्याला माहिती असायला पाहिजे. आपल्याला जर ते कळतंय की माझं सगळं लक्ष इथे आहे किंवा मला यांच्यासाठी काहीतरी करायचंय, की यांच्यासाठी कोणीच काही करत नाही. गायींसाठी तुम्ही बघाल खूप सारे गोरक्षन्स असतात, खूप लोक काही करतात. माणसांसाठी तर भरपूर ठिकाणी आहेत, लहान मुलांसाठी आहे, ऑर्फनेजेस आहेत, ओल्ड एज होम्स आहेत, पण डॉग्ससाठी, स्पेसिफिकली स्ट्रे डॉगसाठी कुठेही काहीही असं तुम्हाला सहजासहजी मिळणार नाही कुठल्याही शहरामध्ये. त्यातल्या त्यात इतका म्हणजे तो एक अनवॉन्टेड ॲनिमल आहे श्वान, की तो मॅन्स बेस्ट फ्रेंड पण म्हटला जातो आणि तो नको पण असतो. त्याच्यावर किती क्रूरता होतात, त्याला किती त्रास दिला जातो, हे इथपर्यंत आणणं किंवा लोकांसाठी भांडणं, तर त्याच्यासाठी मला माझं फॅमिली लाईफ किंवा मला माझं करिअर हे सगळं बाजूला ठेवूनच हे सगळं करावं लागेल. बरेचसे असे केसेस यायचे जे रात्री अपरात्री अशा घटना घडायच्या, 2 वाजता, 3 वाजता, रात्री 1 वाजता असे कॉल्स आजही येतात आणि मला तिथे जावं लागतं आणि ते रेस्क्यूज करावे लागतात. ते डेफिनेटली मी फॅमिली सपोर्टनी नाही करू शकत. आज माझी फॅमिली मला सपोर्ट करते आहे आणि ते फुल सपोर्ट करतात आहेत, कारण कुठेतरी त्यांनाही माझा तो पर्पज समजलेला आहे आणि प्रत्येक माणसाला आपल्या जगण्याचा उद्देश समजायला हवा आणि तो जर वेळेत समजतो आहे तर तुम्ही त्या स्पेसिफिक उद्देशासाठी खूप काही करू शकता.
पुष्कळ लोकांना तो उद्देश खूप उशिरा समजतो आणि मग तेवढ्यापर्यंत एकतर त्यांच्या हातात तो वेळ निघून गेलेला असतो, वेळ कमी असतो आणि सुरुवात कुठून करायची त्यावेळेस त्यांना नेमकं समजत नाही. So I feel I am lucky की मला खूप आधी हे खूप लक्षात आलं की मला एक्झॅक्टली करायचं काय आहे.
अगदी बरोबर.
मला या इतक्या साऱ्या प्राण्यांसाठी मोठं शेल्टर बांधायचं की अजूनही तो लाईफचा पर्पज फुलफिल झालेला नाहीये. पुढे याला खूप एक्सटेंड करायचंय, खूप मोठं बनवायचंय आणि ते मी नक्की करेल.
खूप चांगली आणि महत्वाची गोष्ट तुम्ही म्हणाला की आपल्या जीवनाचा उद्देश आपल्याला कळला पाहिजे.
बरोबर,
तो कळला की आपलं जीवन आपण आनंदित जगू शकतो आणि समाधानाने जगू शकतो.
करेक्ट.
पहिली गोष्ट, तुम्ही ज्या प्रकारे सांगितलं की तुम्हाला घरचं वातावरण म्हणजे वन विभागात तुमचे वडील होते आणि त्यातूनच कदाचित प्राण्यांवर प्रेम हे म्हणजे तुमचं अंगीच आहे. पण माझं म्हणणं असं आहे की आजच्या पिढीला सुद्धा म्हणजे डॉग आवडतात, ते स्वतः घरी ठेवतात त्यांना, पण त्यांची प्रायोरिटी असते ब्रीड, वेगवेगळ्या ब्रीडचे महागाचे जे श्वान ते मिळतात ते.
श्वानांना.
त्यातून तुम्ही म्हणजे यांच्यासाठी मनात काहीतरी ठेवलं म्हणजे नक्की हे मूळ कल्पना आहे तुमच्या मनातली की नाही कुत्रा कोणताही असू दे, पण हा तेच
बरोबर आहे. किंवा एक रिअल डॉग लव्हर जो असतो तो कधीही कुठल्याही गोष्टींमध्ये डिस्क्रिमिनेट करत नाही. माझ्यासाठी हा लहानसं हे जे पिल्लू आहे ज्याचे दोन्ही पाय तुटलेले आहेत, हा पण तितकाच प्रेमळ आहे आणि हा तितकाच जिव्हाळ्याचा आहे जितका मला एक ब्रीडचा डॉग असेल. सो एक जो ॲनिमल लव्हर असतो त्याच्यासाठी कुत्रा हा कुठलाही असो तो तितकाच प्रेमळ आणि तितकाच जवळचा असतो. त्याच्यामुळे मला ब्रीड पाळायची आहे किंवा मला मोठाच डॉग हवाय त्याला आपण ॲनिमल लव्हर्स असं म्हणू शकत नाही. सो जे डॉग लव्हर्स आहेत त्यांना माझी हीच एक विनंती आहे की प्लीज आपल्या देशातले श्वान पाळा, कारण आपल्याकडे इतकी मोठी समस्या निर्माण झालेली आहे की स्ट्रे डॉग्स एलिमिनेट करा इथपर्यंत ऑर्डर्स येतात आहेत, इथपर्यंत त्या गोष्टी जातात आहेत. त्या यासाठी जातात आहेत कारण आपल्यासारखे ॲनिमल लव्हर्स आपण ब्रीड्सकडे फोकस करतो. आपण जर यांच्याकडे लक्ष दिलं तर कितीतरी डॉग्स अडॉप्ट होतील, कितीतरी श्वानांना घर मिळेल आणि तो जो ह्युमन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट आहे तो कुठेतरी सॉल्व्ह करू शकू.
बरोबर आहे. मिळेल.
प्लस जे तुम्ही बाहेरून कुत्रे आणतात, बरेच लोक फक्त आवड किंवा हॉबी म्हणून ते घेऊन येतात आणि मग त्यांची अत्यंत हाल करतात. तुम्ही हस्की आणताय, हस्की हा अल्प्स रिजन मध्ये राहणारा तो डॉग मायनस टेम्परेचरवर तो डॉग सर्व्हाइव्ह करतो.
हा.
इथे तुम्ही 42 डिग्रीवर त्याला फिरवता, हा त्याचा एग्रेशन वाढतो.
आणि अग्रेसिव्हनेस त्याचा अगदी.
24 तास एक जर्मन शेफर्डला बांधून ठेवलं जातं, त्याच्यानंतर तो अग्रेसिव्ह होतो. एखादा डॉबरमॅनला किंवा एखादा रॉटविलरला तुम्ही बांधून ठेवता. त्याच्यामुळे आपल्या घरात कुठला डॉग सुटेबल आहे, आपल्या फॅमिलीला तो सुटेबल आहे का, घरात कोणाचा आक्षेप आहे का, या सगळ्या गोष्टींना समजणं आणि या गोष्टी आपल्या मुलांना समजवणं हे पॅरेंट्सचं काम आहे.
प्राण्यांसोबत को एक्झिस्ट करणं, एस्पेशली डॉग सोबत को एक्झिस्ट करणं, हे आजच्या परिस्थितीमध्ये प्रत्येक पॅरेंट्सने आपल्या मुलांना शिकवलं पाहिजे. कारण जोवर तुम्ही त्यांना ते शिकवणार नाही तोवर त्यांचं जे एग्रेशन आहे ते कुठेतरी कमी होणार नाही, ते भांडणं जे होतात ते कमी होणार नाही. डॉग्स अटॅक्स वाढतात किंवा डॉग्स मागे धावणं किंवा त्यांच्याबद्दल हे असे जे इश्यूज क्रिएट होतात ते ते होणार नाहीत.
तेच. आणि यांच्यासाठी खास तुम्हाला म्हणजे काय संदेश देऊ इच्छिणार, जे होळीला रंगवतात श्वानांना, जे दिवाळीला फटाके बांधतात, इवन आपल्या गायी सुद्धा सुटलेल्या नाहीत त्याच्यापासून, तर अशा लोकांना तुम्ही काय सांगाल?
म्हणजे हे आज सांगावं लागतं आहे, माणुसकीला माणुसकी जपा हे जर सांगावं लागतंय तर यापेक्षा लाजिरवाणी गोष्ट नाही ऍक्च्युली. हे आपल्यालाच समजायला हवं की एक मुका प्राणी आहे, तो जर तुम्हाला काही त्रास देत नाहीये तर त्याला विनाकारण तुम्ही त्रास देऊ नका. कुठल्याही प्राण्याला जर तुम्ही स्वतःहून त्रास देणार नाही तोवर तो तुमच्यावर आक्रमक होत नाही, मग तो कुठलाही प्राणी असो. बऱ्याच ठिकाणी बघितलं जातं की फटाके तोंडाजवळ आणून मुद्दाम फोडतात लहान पिल्लांच्या, त्यांच्या शेपटीला बांधतात. हे प्लीज करू नका. होळीच्या दिवशी तुम्ही जे रंग त्यांच्यावर टाकताहेत त्या रंगाने त्यांचे स्किन इन्फेक्शन होतं. त्यांना तुम्ही तेवढ्यापुरती खेळ म्हणून, तुमचं फॅन्टसी म्हणून त्यांच्या अंगावर रंग फेकताय आणि तुम्ही निघून जाता. त्याच्यानंतर ते स्वतःची आंघोळ स्वतः घालू शकत नाही, तो रंग काढू शकत नाही, ते ते चाटतात, ते केमिकल त्यांच्या पोटात जातात, तर असे लहान बरेच पिल्लं मरून जातात. त्याच्यानंतर त्यांचे मोठे डॉग्स जे असतात ते चाटतात, त्यांना खाज सुटते, त्यांचे केस निघतात, ते बिमार होतात आणि त्यांना कोणीही हॉस्पिटलला घेऊन जाणार नसतं. फार कमी डॉग्स अशा संस्थेच्या किंवा प्राणीप्रेमींच्या नजरेत येतात ज्यांना आम्ही वाचवू शकतो, पण सगळ्यांनाच वाचवू शकत नाही. आणि असे कितीतरी या निरागस प्राणी या सगळ्या आपल्या छंदाला बळी पडतात. त्यामुळे असा कुठलाही प्रकार करू नका ज्यांनी त्यांना त्रास होईल. तुमचा आनंद आहे तो इको फ्रेंडली असायला हवा, पीसफुली असायला हवा. सेलिब्रेशन जे आहे ते खूप पीसफुली असायला हवं. ते आपल्यामुळे कुठल्या प्राण्याला किंवा इतर व्यक्तीलाही त्याचा त्रास नको व्हायला, हे प्रत्येकानेच लक्षात ठेवायला हवं.
अगदी बरोबर. शेवटी मला हाच क्वेश्चन करायचा आहे की महिला म्हणून तुम्ही महिला दिन विशेष महिलांना काय संदेश देऊ इच्छिता?
मी या संस्थेव्यतिरिक्त एक ट्रॅव्हल एजन्सी चालवते, टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपनी आहे माझी. सो प्रत्येक मुलीला मला हेच सांगायचंय की स्वतःची आवड जपा. तुम्हाला कुठे वाटतं आहे की मला काहीतरी करायचंय आणि तुम्हाला ते कळते की माझ्या आयुष्याचा पर्पज हा आहे, शिक्षण कुठलेही असो, तुमचं प्रोफेशन कुठलंही असो, असे बरेचसे लोक आहेत जे आज या प्लॅटफॉर्मवर आलेले आहेत त्यांनी खूप कॉम्प्रोमाइजेस लाईफमध्ये केलेले आहेत. सो कॉम्प्रोमाइज तुम्हाला करावंच लागणार आहे. स्वतःच्या स्वप्नांसाठी थोडासा वेळ काढा आणि फॅमिली सपोर्ट तुम्हाला प्रत्येक ठिकाणी नाही मिळणार आहे. त्याच्यामुळे स्वतःच्या गोष्टींसाठी स्वतः भांडा, स्वतः इंडिपेंडंट व्हा, फायनान्शियली इंडिपेंडंट व्हा. जितका वेळ स्वतःसाठी, आपलं फॅमिली, मुलं आणि सगळ्याच्यातनं थोडा वेळ स्वतःसाठीही काढा, कारण ते काढणार नाही तोवर तुम्हाला स्वतःच्या जगण्याचा पर्पज कळणार नाही आणि वेळ निघून गेल्यावर तो पर्पज कळण्याला काहीही अर्थ उरत नाही. आपण त्यावेळेस फक्त पश्चातापच करतो.
बरोबर, अगदी बरोबर. नक्की तुमची गोष्ट अगदी बरोबर आहे आणि मला पण असं वाटते की महिला म्हणून भावनेमध्ये वाहून न जाता एक आपला जीवनाचा उद्देश कळायला पाहिजे आणि आपण आपलं जीवन कशा प्रकारे जगायला पाहिजे हे आपण स्वतः ठरवायला पाहिजे. आणि असंच खूप छान तुमचं जे कार्य आहे ते ऐकून खूप छान वाटलं. मॅडम, तुम्ही आमच्यासाठी इतका चांगला वेळ काढला त्यासाठी धन्यवाद. Happy women's day.
Thank you so much.
आणि नक्की असेच कार्य तुमचं कंटिन्यू ठेवा आणि तुम्ही समाजामध्ये एक प्रेरणा स्रोत म्हणून उभ्या आहात आणि नक्कीच यातून कोणीतरी प्रेरणा घेईल आणि ते सुद्धा मुक्या जनावरांसाठी काहीतरी करणार अशी आशा आणि धन्यवाद.
Thank you so much.
अशाच चांगल्या व्हिडिओसाठी बघत रहा maharashtra TV 24.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब Nagpur में अत्याधुनिक सुविधाओं के साथ ICU, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopaedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact: 8668792352, 9801980100.
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस. इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग Krishna men's.
Coat suit, sherwani, Indo Western, kurta pajama and shirt pant की wide range. Krishna Men's Ethnic Wear, Nanga Putla Chowk, Gandhi Bagh, Nagpur.